मित्रांनो, राम आणि श्याम असे दोन मित्र होते, तुमच्यासारखेच होते, एकदम जोडीलाच एका बेंचवर बसणारे. पण राम खूप हुशार होता. इयत्ता नववीला रामनं टॉप केलं होतं आणि श्याम जो आहे त्याचा पाचवा नंबर आला होता आपल्या शाळेमध्ये, संपूर्ण शाळेमध्ये. राम पहिला, श्याम पाचवा. दोघे सुद्धा हुशार होते, पण राम जरा जास्त हुशार होता. आणि रामनं ठरवलं की या वर्षी सुद्धा माझाच पहिला नंबर येणार. दहावीला असतात ना दोघे जण आता. राम म्हणतो की माझाच पहिला नंबर आला पाहिजे, जेव्हा परीक्षा येईल ना तेव्हा मी खूप अभ्यास करेल, दिवस दिवसभर अभ्यास करेल, दिवस रात्र अभ्यास करेल, बारा बारा तास अभ्यास करेल. आणि रामची ती स्ट्रॅटर्जी होती, पेपर जवळ आले की खूप अभ्यास करायचा, इतर टायमाला अभ्यास नाही. हुशार होता ना, टॅलेंटेड होता, पेपर जवळ आले की एक दोन महिना खूप अभ्यास करायचा. परंतु श्यामने यावर्षी ठरवलं की मी काय करतो, यावर्षी सुरुवातीपासून थोडा थोडा अभ्यास करतो, जास्त नाही. राम तर खूप अभ्यास करतो, बारा बारा तास अभ्यास करतो पेपर पेपर जवळ आल्यानंतर, परंतु इतर टायमाला तो खेळत असतो, एन्जॉय करत असतो लाईफ. पण श्याम ठरवतो की मी आता रामसोबत काय एन्जॉय करणार नाही, कारण मी इतका हुशार नाही, इतक्या लवकर माझ्या सगळ्या गोष्टी लक्षात राहत नाही. तर मी काय करतो, रोज आपला थोडा थोडा अभ्यास करतो. म्हणजे रोज शाळेमधून आलो की शाळेचा जो गृहपाठ आहे तो पूर्ण करणार आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे लवकर उठून दोन तास मी पाठांतर करणार. एक दिवस इतिहास करेल, एक दिवस विज्ञान करेल, एक दिवस गणित सोडवेल, एक दिवस इंग्लिशचा अभ्यास करेल, अशी स्ट्रॅटर्जी. आणि जून महिन्यापासून याने ठरवलं की रोज दोन तास अभ्यास करणार मी, जास्त नाही पण दोन तास. आणि राम जो आहे त्याने ठरवलेलं पेपर जवळ आले की महिनाभर अगोदर अभ्यास करायचा. आणि फेब्रुवारीमध्ये आता दहावीची बोर्डाची परीक्षा असते आणि जानेवारी आणि डिसेंबर महिना आला आणि रामने आपली स्ट्रॅटर्जी सुरू केली. रामने खूप सुसाट अभ्यास करायला सुरू केले सुरू केलं. चार चार पाच पाच तास अभ्यास करायचा, रविवारी पूर्ण वेळ अभ्यास करायचा. आणि आपला श्याम आहे त्याची गाडी हळूहळू हळू चालली होती, रोज दोन दोन तास अभ्यास करायचा. आणि नंतर मग एंड ऑफ ज्या सगळ्या प्रक्रियेच्या शेवटी जर आपण बघितलं, आता दहावीची त्यांची बोर्डाची परीक्षा झाली आणि निकाल ज्यावेळेस लागला तेव्हा समोर असं दिसलं की श्याम जो पाचव्या क्रमांकाला होता तो पहिल्या नंबरला आला. असं कसं झालं? आणि राम जो आहे नेहमी पहिला नंबर मिळवायचा तो तिसऱ्या नंबरला आला. म्हणजे इतका मोठा फरक पडला. श्याम कसा काय पुढे गेला? श्यामने काय केलं होतं, बोर्डाच्या पेपरच्या टायमाला बारा बारा तास अभ्यास नाही केला, त्याने तो दोन तासाचा अभ्यास आपला कंटिन्यू केला, चार तास केले, दोनाचे चार तास केले त्याने अभ्यास, जास्त नाही अभ्यास केला परीक्षेच्या टायमाला. परंतु रामने खूप अभ्यास केला होता, श्यामने कमी अभ्यास केला होता परीक्षेच्या टायमाला. परंतु श्याम जो आहे परीक्षेच्या टायमाला कमी जरी अभ्यास केला असला तरी सुरुवातीपासून त्याचा थोडा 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 अभ्यास चालू होता. ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे सुरुवातीपासून त्याने थोडा थोडा अभ्यास केल्यामुळं त्याच्या सगळं चांगल्या प्रकारे लक्षात राहायला लागलं. आणि या अभ्यासामध्ये त्यांनी काय केलं होतं, वेळोवेळी तो उजळणी करत गेला होता. म्हणजे एका संपूर्ण आठवड्याभरामध्ये तो ज्या काही प्रश्नांचं उत्तर पाठ करेल त्याची रविवारी तो उजळणी घ्यायचा. मी मागच्या आठवड्यात काय अभ्यास केला, रविवारी तो रिव्हिजन घ्यायचा दर रविवारी. आणि महिन्याच्या शेवटी त्याने संपूर्ण महिनाभर जो काही अभ्यास केला असेल त्याची तो रिव्हिजन घ्यायचा. आणि अशा प्रकारे संपूर्ण वर्षभर त्याने नियोजन केलं होतं की आठवड्याभरानंतर रिव्हिजन असेल, त्याच्यानंतर महिनाभरानंतर रिव्हिजन असेल आणि पेपरच्या टायमाला छोटे छोटे जे पेपर असतात, चाचणी परीक्षा असते, सामायिक परीक्षा असते, त्या परीक्षांमध्ये रिव्हिजन. म्हणजे अशा प्रकारे त्यांनी चांगलं शेड्यूल केलं होतं. त्याच्यामुळं श्याम जो आहे तो रामपेक्षा पुढे गेला.
म्हणून तुम्हाला सांगतो मित्रांनो की अभ्यास करत असताना तुम्ही किती वेळ अभ्यास करता ते महत्वाचं आहे, पण त्यापेक्षा इम्पॉर्टंट गोष्ट आहे तुम्ही तो अभ्यास कसा करताय, मनापासून करताय का? आणि ऐन परीक्षेच्या टायमाला अभ्यास करणारी मुलं जी आहेत ती हुशार जरी असली तरी त्यांना जास्त यश मिळत नाही. त्याऐवजी रोज थोडा थोडा अभ्यास करणं गरजेचं आहे. बघा मित्रांनो, आजपासूनच ठरवा की बाबा मी रोज थोडा थोडा तरी अभ्यास करेल, रोज थोडा थोडा, कारण थेंबे थेंबे तळे साचते. अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी खूप महत्वाची आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो की रोज तुम्ही थोडा थोडा अभ्यास करा, त्याचा खूप सारा फायदा होईल. आता कधी करायचा अभ्यास, सकाळी करायचा का संध्याकाळी करायचा, हा एक मोठा मुद्दा असतो मुलांचा. तर माझं असं सांगणं आहे, काही मुलांना सकाळी अभ्यास केलेला लक्षात राहतं, काही मुलांना संध्याकाळी अभ्यास करायची सवय झालेली असते. तर तुमच्या ज्या काही सवयी आहेत ना, तर त्या सवयी तुम्ही मोडू नका. एखाद्या विद्यार्थ्याला जर संध्याकाळी अभ्यास करायची सवय असेल तर त्यांनी संध्याकाळी करावा. एकाला सकाळी अभ्यास करायची सवय असेल, सकाळी अभ्यास केल्यावर लक्षात राहते, तर मग त्यांनी सकाळी अभ्यास करावा, काही प्रॉब्लेम नाहीये. तर अभ्यास कधी करायचा हा मुद्दा नाहीये. आता किती वेळ करायचा, बघा मित्रांनो, तुम्ही चार तास करताय, दहा तास करताय, किती तास करताय महत्वाचं नाहीये. नाही तर अभ्यास चालू आहे समोर, जर चार तास अभ्यास करतोय, प्रश्नांची उत्तरं लिहून काढतोय, समोर चांगली टीव्ही चालू आहे, त्याच्यावर चांगला पिक्चर चालू आहे, क्रिकेट मॅच चालू आहे, मग असा काय आपला अभ्यास होणार नाहीये. ही गोष्ट लक्षात घ्या. किती वेळ करताय, चार तास करण्यापेक्षा असा टीव्ही समोर बघून चार तास अभ्यास करण्यापेक्षा एकांतामध्ये निवांत व्यवस्थित एक ते दोन तास अभ्यास केल्यावरती चांगलं लक्षात राहतं. किती वेळ अभ्यास करताय त्यापेक्षा तो अभ्यास तुम्ही कसा करताय ते महत्वाचं आहे, किती मन लावून करताय ते महत्वाचं आहे. ठीक आहे मित्रांनो, तर आजच्या या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.